Pratiksha's cooking point मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मुठ्यांचा रस्सा. काही ठिकाणी त्याला खेकडेसुद्धा बोलतात. मस्त पाऊस पडला आहे, छान आपल्याला शेतात मुठे मिळाले आहेत आणि त्याचा रस्सा कसा बनवायचा हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. चण्याच्या डाळीचं पीठ भरून आपण छान मुठ्यांचा रस्सा करणार आहोत. खेकडे साफ करण्यापासून तर त्याचा रस्सा कसा बनवायचा ही संपूर्ण व्हिडिओ, संपूर्ण रेसिपी मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. आपल्याला अशा प्रकारे खेकडे घ्यायचे आहेत, मोठे घ्यायचे आहेत आणि ते आपल्याला साफ करून घ्यायचे आहेत. म्हणजे त्यांचे पाय असतात, त्याचे फांगडे असतात, ते आपल्याला तोडून घ्यायचे आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता मी कशा प्रकारे साफ करते आहेत, त्याचे फांगडे कशा प्रकारे तोडते आहे. मस्त आपल्याला ते फांगडे तोडून घ्यायचे आहेत. सर्व फांगडे आपण तोडून घेणार आहोत. बऱ्याच लोकांना माहिती नसते मुठ्यांचा रस्सा कसा बनवायचा, तर ही रेसिपी तुम्ही जरूर बनवा. तुम्ही पहिल्यांदाच माझी रेसिपी बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपण सर्व फांगडे तोडून घेतले आहेत. आता अशा प्रकारे आपल्याला ते मुठे फोडून घ्यायचे आहेत. हे आपण त्याच्यामध्ये जे सारण भरणार आहोत त्याच्यासाठी आपण हे फोडून घेतो आहे. म्हणजे आपल्याला याच्यामध्ये सारण भरायचं आहे. कढई छान आपल्याला गरम करून घ्यायची आहे आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. हे आपण वाटण भाजण्यासाठी करत आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये तेल छान गरम झाल्यानंतर अद्रक, लसूण आणि उभा कापलेला कांदा टाकायचा आहे. छान आपण हा कांदा लालसर रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत. सर्व वाटण आपल्याला 4 ते 5 मिनिट छान परतून घ्यायचं आहे. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत आणि छान वाटण भाजून घेणार आहोत. मस्त आपल्याला वाटण भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत छान आपण भाजून घेणार आहोत. Pratiksha's cooking point मध्ये माझ्या चॅनलवर सर्व व्हेज नॉनव्हेज रेसिपी दाखवल्या जातात, त्याच्या व्यतिरिक्त किचन टिप्स दाखवले जातात. तर तुम्ही माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
आणि मी तुम्हाला नवनवीन रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर तुम्हाला जी रेसिपी आवडेल तर त्या रेसिपीला लाईक करत जा, म्हणजे मला नवीन रेसिपी बनवण्याची उत्सुकता निर्माण होते. आता आपल्याला त्याच्यामध्ये 3 ते 4 हिरवी मिरची टाकायची आहे, 3 ते 4 मिरच्या टाकायच्या आहेत. पुन्हा छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वाटण आपलं भाजून झालं आहे. आता आपण ते छान थंड करून घेणार आहोत आणि मग आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये पुन्हा आपल्याला तेल टाकायचं आहे आणि तेल छान गरम करून घ्यायचं आहे. तेल मस्त गरम झालं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये बारीक कापलेला कांदा टाकायचा आहे. कांदा आपण लालसर रंग येईपर्यंत छान परतून घेणार आहोत. फ्लेम आपण हाय ठेवणार आहोत. मस्त कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. छान आपण कांदा परतून घेणार आहोत. कांदा लालसर होईपर्यंत आपण मुठ्यांमध्ये जे सारण भरायचं आहे ते बनवून घेऊया. पहिले आपल्याला चण्याच्या डाळीचं पीठ घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये आपल्याला 1 चमचा हळद टाकायची आहे, 2 चमचे घरगुती लाल मसाला टाकायचा आहे, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे आणि तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. ते आपण 1 चमचा टाकला आहे. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे. हे आपण मुठ्यांच्या आतमध्ये भरणार आहोत सारण. हा सर्व मसाला आपण मुठ्यांच्या आतमध्ये भरून घेणार आहोत. याच्यामुळे जबरदस्त चविष्ट असे मुठे बनतात. खूप भारी खेकड्यांचा रस्सा होतो. कांदा छान आपला तळून झाला आहे, तुम्ही बघू शकता. छान लालसर रंग कांद्याला आला आहे. अजून 2 मिनिट आपण कांदा छान परतून घेऊया. झाला आहे आपला कांदा. आता आपल्याला त्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकायची आहे आणि घरगुती लाल मसाला टाकायचा आहे. मी 4 चमचे घरगुती लाल मसाला टाकला आहे. तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल तेवढा तुम्ही मसाला टाकू शकता. छान आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाले टाकताना आपल्याला फ्लेम नेहमी लो ठेवायची आहे. छान आपण परतून घेणार आहोत मसाला. फ्लेम लो ठेवायची आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये तयार केलेले वाटण टाकायचं आहे. पुन्हा छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त रंग आला आहे. अशी परफेक्ट अशी ग्रेव्ही तयार झाली आहे, तुम्ही बघू शकता.
जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी हा मुठ्यांचा रस्सा जरूर बनवा. आता मस्त मुठ्यांचा सीझन आहे, पाऊस पडतोय तर तुम्हाला मुठे मिळतील, तर हा रस्सा तुम्ही जरूर बनवा. छान तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतला आहे वाटण. आता आपल्याला त्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. छान आपण मिक्स करून घेणार आहोत, एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपण ते मुठ्यांमध्ये जे सारण बनवलं होतं ते भरून घेणार आहोत. सर्व मुठ्यांमध्ये आपल्याला व्यवस्थित सारण भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सर्व मुठ्यांमध्ये सारण भरून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे आपल्याला सारण भरायचं आहे, तुम्ही बघू शकता. सर्व मुठ्यांमध्ये आपल्याला भरायचं आहे. वाटणसुद्धा आपलं झालं आहे, आता त्याच्यामध्ये भरलेले मुठे टाकायचे आहेत. सर्व मुठे आपण हलक्या हाताने टाकायचे आहेत. जबरदस्त दिसत आहेत मुठे, तुम्ही बघू शकता. बघूनच तोंडाला पाणी सुटते, अशी जबरदस्त रेसिपी आहे. आता आपण हे हलक्या हाताने छान मिक्स करून घेणार आहोत. आता आपल्याला त्याच्यामध्ये फांगडे टाकायचे आहेत आणि छान हलक्या हाताने मिक्स करायचं आहे. जे मोठे फांगडे होते तेच मी त्या रश्श्यामध्ये टाकणार आहे, छोटे नाही टाकणार. छान हलक्या हाताने आपण हे मिक्स करून घेऊया. मस्त आपल्याला हे मिक्स करायचं आहे. आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. पुन्हा आपल्याला हे छान हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. रंगावरूनच तुम्हाला समजत असेल किती भारी लागणार आहे हा मुठ्यांचा रस्सा. छान आपल्याला हे मुठे शिजवून घ्यायचे आहेत आता. छान उकळी आली आपल्या रस्स्याला, तुम्ही बघू शकता.
मस्तच रंग आला आहे. हा मुठ्यांचा रस्सा तुम्ही तांदळाच्या भाकरीसोबत खा, खूप भारी लागतो. 5 मिनिटांसाठी आपल्याला झाकण ठेवायचं आहे. 5 मिनिटांनंतर झाकण काढलं आहे. गरमागरम मुठ्यांचा रस्सा खाण्यासाठी तयार आहे. ही रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.